TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या येडशी गावामध्ये आहे आणि येडशी गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य जे आहेत सुनील शेळके यांचं नाव आहे. सुनील पैलवान असं म्हणतात, अध्यक्ष म्हणतात त्यांना. त्यांचा आता सात फेब्रुवारीला वाढदिवस आहे. आता वाढदिवस म्हटलं की अनेक वेगवेगळ्या ठिकाणी वायपट खर्च केला जातो, ध्वनी प्रदूषण होतं, हवेमध्ये वेगवेगळ्या प्रकारे प्रदूषण होतं, त्याच्यामुळं नुकसान होतं. हे सर्व टाळत आता आता कलाकारांना, महाराष्ट्रातील कलाकारांना वाव मिळावा म्हणून त्यांचा वाढदिवस त्यांचे मित्र मित्र मित्रमंडळी जे आहेत त्यांनी महाराष्ट्रातील कलाकारासाठी व्यासपीठ मिळावं म्हणून एक आता इथं सहा ते सात तारीख दोन दिवस म्हणजे इथं फेस्टिवल होणार आहेत. आता स्पर्धा होणार आहेत, डान्स स्पर्धा असतील किंवा वेगवेगळे, त्याच्यामध्ये काय माहिती आहे नेमकं कशा स्पर्धा होणार आहेत. आपल्यासोबत आता ज्यांचा वाढदिवस आहे, ग्रामपंचायत सदस्य आहेत ते सुनील पैलवान शेळके, सुनील भैया शेळके. तुमचा आता सात तारखेला वाढदिवस आहे. सुरुवातीला तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्या वाढदिवसानिमित्त खूप वेगवेगळे कार्यक्रम इथं राबवले, दोन दिवस कार्यक्रम आहेत. कलाकारांना न्याय मिळावा म्हणून तुम्ही वाव मिळावी आणि एक संधी ग्रामीण भागातील कलाकारासाठी तुम्ही तुमच्या वाढदिवसाचं तुमचं मित्रमंडळीने आयोजन केलेलं आहे. काय सांगाल सुरुवातीला ते?
पहिल्यांदा सर्व कलाकारांना, सर्व स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्यांना त्यांना माझा माना मनापासून जय महाराष्ट्र. जे आयोजन केलं आहे शिवनेरी तालीम संघ असेल, विजयराज क्रीडा सांस्कृतिक मंडळ आणि हनुमंत पहिलवान हनुमंत भैया शेळके मित्र मंडळ, हे यांनी जे आयोजन केलं मला काहीच माहीत नव्हतं, यांनी आयोजन केलं. आणि जर वेळेस आम्ही माझा वाढदिवस असेल, कुठला मोठा कार्यक्रम असेल, त्यात सामाजिक क्षेत्रात असे भरपूर आम्ही कार्यक्रम घेतो. ह्या बारीला थोडा वेगळा कार्यक्रम घ्यायचा ठरवलं, नाही तर कुस्त्या वगैरे असं मी गेल्या बारीला कुस्त्याचं मैदान घेतलं मोठं. आता ह्या बारीला आमच्या गावचं ग्रामदैवत श्री रामलिंग महाराज आणि मामासाहेब जगदाळे, कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या जयंतीनिमित्त रामलिंग फेस्टिवल व कर्मवीर फेस्टिवल असं मोठा कार्यक्रम घ्यायचा ठरवलेला आहे आम्ही. प्रथम पारितोषिक आम्ही हे कधीच एवढं ठेवलं नव्हतं, एक्कावन्न हजार रुपये पहिलं पारितोषिक ठेवलेलं आहे. महेश आप्पा यादव यांच्यातर्फे आहे ते, विजयकुमार बापू सस्ते आणि नाना पवार यांच्यातर्फे एक्कावन्न हजार रुपयाचं पहिलं पारितोषिक आहे. त्याच्यामुळं सर्व कलाकारांनी महाराष्ट्रातनं महाराष्ट्रातनं सगळ्या कलाकारांनी येडशीत त्या सहा आणि सात फेब्रुवारीला ह्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी यावं ही संयोजकाकडून आणि मी पहिलवान सुनील भैया शेळके यांच्याकडून आग्रहाचं आमंत्रण असेल माझं.
आता किती बक्षीस आहेत, कसं स्वरूप असणार आहे बक्षिसाचं?
बक्षीस ग्रुप डान्ससाठी एक्कावन्न हजार आहे पहिलं. दुसरं बक्षीस आहे अमोल भैया अंधारे यांच्याकडून एकवीस हजार, माजी नगरसेवक जामखेडचे. आणि तिसरं बक्षीस आहे अमोल पवार अकरा हजार आणि पमू पवार यांच्याकडून अकरा हजार रुपये.
अच्छा, इतर दुसरे बक्षीस आहेत त्यांना.
दुसरं ई डान्ससाठी आहे एकवीस हजार चेअरमन साहेब निलेश देशमुख आणि अ, अक्षय नलवाडे यांच्याकडून, आ आकाश नलवाडे यांच्याकडून आहे. पुन्हा अकरा हजार आहे शशांक सस्ते, अ, येडशी गावचे उपसरपंच यांनी दिलेला आहे. आणि चौथं बक्षीस आहे पहिलवान विलास काळे आणि पहिलवान महेश काळे यांच्याकडून सात हजार आहे. आणि सोलो डान्ससाठी आहे गणेश भाया जमाले युवा नेते कसबे टाडवाळा यांच्याकडून अकरा हजार आहे. आणि च चौथं बस आपलं दुसरं बक्षीस आहे हनुमंतभाया शेळके आणि सुराज सूरज पवार यांच्याकडून आहे. आणि तिसरं बक्षीस आहे अमोल कचरे यांच्याकडून आहे.
अच्छा, अ, आता महत्त्वाचा प्रश्न आहे की काही कलाकार येत असतात, मात्र त्या कलेचा अ, त्यांना अ, जशी कला सादर करतात अशा स्वरूपात न्याय मिळत नाही, अशा बऱ्याच कलाकाराच्या तक्रारी होत्या महाराष्ट्रातून.
हं. हो हो
तर असं तर काय होणार नाही, पर्यवेक्षक वगैरे त्याचं अ, कसं निवडलं जाणार?
आम अजिबात आम्ही परीक्षक ठुलेत आणि आमच्या इथं पार्शलिटी ही अजिबात ती चालणार नाही, कारण आम्ही जी कला दाखवील त्यालाच योग्य न्याय देणार आणि आम्ही म्हणजे तसलं आम्ही करणारच नाही कधी, कारण एवढून लांबून कलाकार येणार आणि एखाद्या कलाकारावर कधीच अन्याय होऊ देणार नाही. ही आमचं आयोजकाचं बी आयोजक आमचे त्या गोष्टीसाठी सर्व प्रयत्न करणार, शंभर टक्के योग्य न्यायच मिळणार, त्यात कसलीही पार्शलिटी होणार नाही. आणि सगळं ही म्हणजे सगळं ह्याच्यात कॅमेऱ्यात सगळं चालू आहे, अख्ख्या गावासमोर आम्ही ते सगळं जाहीर करणार कुणाचा नंबर आला काय आला.
प्रवेश फी कशी असणार आहे?
प्रवेश फी त्याची आता प्रवेश फी पहिल्या ग्रुप डान्ससाठी आहे एक पस्तीसशे रुपये आणि ई डान्ससाठी आहे एकवीसशे आणि वैयक्तिक डान्ससाठी आहे अकराशे रुपये अशी प्रवेश फी आहे.
अच्छा, कार्यक्रम कसा असणार आहे, किती वाजेपासून किती वाजेपर्यंत चालेल?
कार्यक्रम चालू होणार पाच वाजता, पाच ते एक अकरा वाजेपर्यंत कार्यक्रम राहील आमचा, त्याच्या पुढे राहणार नाही कार्यक्रम.
अच्छा, म्हणजे दोन दिवस सलग चालणार कार्यक्रम.
सलग दोन दिवस कार्यक्रम चालणार.
ठिकाण कुठलं असणार आहे?
जिल्हा प्राथमिक शाळा येडशी, म्हणजे आमच्या जिल्हा प्राथमिक शाळा वाहूची शाळा इथं चाल कार्यक्रम दोन दिवस चालणार.
काय तुमचं अ, कलाकारांना काय आव्हान असेल? महाराष्ट्रातून कलाकार येणार आहेत,
सगळ्या कलाकारांनी यावं ही माझी कलाकारांना आव्हान आहे. तुम्हाला कुठेही अन्याय होणार नाही, तुमची सगळी सोय इथं केली जाईल, राहायची सोय केली जाईल, जेवणाची सोय केली जाईल, सगळी सोय केली जाईल.
नागरिकांना काय आव्हान असेल, प्रेक्षकांना काय आव्हान असेल?
प्रेक्षकांनी सगळ्यांनी भरपूर याचा आनंद घ्यावा हे असे माझे आव्हान आहे नागरिकांना. येडशी हे भरपूर लांबून येणार, मुंबईहून येणार आहेत, नांदेडहून काही येणार आहेत.
विशेष कलाकार कुठले येणार आहेत का काय?
हो
हे महाराष्ट्रातून इथं कलाकार येणार.
हो महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रामधून कलाकार इथे येणार, कमीत कमी साठ ते सत्तर संघ येणार.
अच्छा, बघा, अख्ख्या महाराष्ट्रामधून इथं येडशी गावामध्ये सहा फेब्रुवारी आणि सात फेब्रुवारी दोन दिवस इथं आता फेस्टिवल चालणार आहे. यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त हे फेस्टिवलचा कार्यक्रम इथं केला जाणार आहे. यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. महाराष्ट्रातून कलाकार येणार आहेत, त्याच्यामुळं तुम्ही नक्की या आणि या कलेचा, कलाकारांनी जी कला सादर केली आहे त्या कलेचा तुम्ही नक्की आनंद घेऊ शकता. आणि हटके जो वाढदिवस आहे हा वाढदिवस नक्कीच हा अनोखा आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, येडशी, उस्मानाबाद, धाराशिव.